हॅलो, नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छानशी अशी संडे मॉर्निंग झालेली आहे. आजचा दिवस तुमच्या सर्वांचा खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. छानसा असा संडे एन्जॉय करा. आणि बारा वाजलेले आहेत. आमचा चहा, नाश्ता वगैरे सगळं आवरून आज झालेलं आहे. नाश्त्याला आज मी डोसे बनवले होते, डोसे आणि चटणी तर झाले. आणि आज दोन तीन कामं करायची आहेत दिवसभरात, तर व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला, दिवसाची सुरुवात तर झालेली आहे, कामांना पण सुरुवात केली पाहिजे. बघूया आता काय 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 करायचं ते.
रुपया।
मैं फिर लेता ही नहीं था. <laughs> ये क्या है, मैं लेता ही नहीं था.
<laughs> कड़ी पत्ता देखू आना चाहिए. हाँ, ऐसा नहीं कि मर जाना चाहिए.
ये
और जाड़ा जाड़ा आएगा ना, ये बहुत ही है बारीक बारीक है रे.
देखो ना खुशबू कितना है,
नहीं, बिल्कुल नहीं है. बघा, तुम्हाला येते का? मला तर नाही येते.
देखो
ठीक है, इतना नहीं है, तू बोल रहा है उतना नहीं है खुशबू.
इतना ही करी पत्ता आता है। अभी बचा है ना थोड़ा, बड़ा हो हो जाएगा।
बड़ा पत्ता वाला.
बड़ा पत्ता है ना, बड़ा पत्ता चाहिए, बड़ा पत्ता, नहीं तो आएगा नहीं ना फिर वो.
देखो बारह कितना है कि इतना बड़ा झाड़ हुआ है तो बारह पत्ता निकलते जाते।
आ जाएगा ना आपको बड़ा पत्ता. हाँ, ये दे दे, ये दे दे, चलेगा. थांबा, इसमें ह्याच्यामध्ये हे सगळे होम प्लांट आहेत.
ठीक.
जास्वंदी दे दे, पेड़ वाला दे दे, चला अच्छा सा निकाल के दे दे. जास्वंदी एक घेऊया. हाँ, वो दे दे, अच्छा है.
बहुत फूल आता है।
आएगा ना?
चारों को लगाएगा दादू।
हाँ, <laughs> चार कलर दे दूँ क्या?
हमको एक ही में चार कलर मांगता है.
हाँ, ये अच्छा है मोगरा. और इसमें खाद वगैरह क्या डालना है?
हाँ दे ले लो, ए ले लो, ये डाल के लगा के देता हूँ, लगा के दे दो क्या इधर?
ह्याच्याकडनं लावून घेतली असती, पण नेणार कशी?
कांदे का है.
लेकिन लेके कैसे जाऊंगी मैं?
तो ऐसा ही लेके जाओ थैली में डाल के, आप बाद में आने के तो मैं दे देंगे गोने में, गोने में मिट्टी दे देंगे, घर पर लगा लेना।
काय बोलते? तू अभी इधर इसमें लगा के देख देता था अच्छे से.
हाँ तो दो दो
लेकिन मग घ्यायचं क नेणार कसं?
लेके कैसे जाएगा?
किधर लेके जाना है?
प्रकारची झाडं आहेत, सगळ्या प्रकारची फुलं आहेत त्यांच्याकडे, रंगीबेरंगी छान आहेत. ए, इसका झाड है क्या ये? आ, आ, क्या बोलते हैं इसको, आनंद का फूल आता है देख, व्हाइट कलर का.
आनंद का है
हाँ हाँ वो ये, हाँ वो कितने का ये?
ते आनंद झाड काय करायचं?
फुलं येतात त्याला, वासावाली ती आनंदाची फुलं येतात ना.
बहुत अच्छा।
तर इथून झाडं वगैरे घेऊन झाल्यानंतर झाडं घरी ठेवली आणि परत हार्डवेअरच्या दुकानात आलो, कारण की एक्झॉस्ट पंखा घ्यायचा होता. आमचा आधीचा एक्झॉस्ट पंखा खराब झाला होता, त्याला बनवून पण खूप वेळा तो पुन्हा पुन्हा खराब झाला. त्याच्यामुळे म्हटलं आता त्याला डिस्कार्टच करूया आणि नवीन घेऊया, कारण की त्याच्या मोटरचंच काम निघालं आणि मोटर पण खूप महाग होती. म्हणून म्हटलं यावेळेला जरा चांगला पंखा घेऊया. आणि आमचे जे म्हणजे टॉयलेटच्या वरचं जे सीट असतं त्याच्या लीड सकट, तर ते प्रथमने तोडलं होतं, तर ते एक बघायचं होतं आम्हाला. तर ते एक घ्यायचं होतं आणि एक्झॉस्ट पंखा एक घ्यायचा होता. तर हे आम्हाला हार्डवेअरच्या दुकानामध्ये काम होतं. मी आली आहे, मला खूप उशीर झाला येता येता आणि प्रथमला लागलेली आहे भूक. आज काही मी जेवण बनवलेलं नाही अजून, तर म्हटलं त्याला गरम गरम डोसे काढून देते, चीज डोसे, म्हणजे तो खाईल, कारण की डोसेच भरपूर होते. त्यामुळे जेवणाचा आज काही प्लॅन बनवला नाही, केला नाही. यांना विचारलेलं, त्यांना पण भूक नव्हती एवढी जास्त. तर त्या ह्याला देते एक एक काढून, हा खाईल. तर लगेच इलेक्ट्रिशियनवाल्याला पण बोलवलं एक्झॉस्ट पंखा फिटिंग करायला, आणि ते जे टॉयलेटचं काम होतं ते सुद्धा करायचं होतं. त्यामुळे मग लगेच इलेक्ट्रिशियन बोलवलं. परत यांना उद्यापासून टाईम नसतो, तर म्हटलं संडे आहे तर मग सगळी कामं होऊन जातात. झाडं लावण्याचं काम चालू आहे इथे छानसं असं. आणि
पैसे दे.
कैची ते पप्पांना पिवळी कुठे ठेवली ती. आणि आम्ही त्याच्याकडनं कुंडी, जो नर्सरीवाला आहे, नर्सरीमधून मी चार झाडं लावून घेऊन आले गाडीवर. इथे आहे एक मोगऱ्याचं झाड आणलंय लावून. या चार कुंड्या नवीन घेतल्यात, एक दोन तीन आणि चार. तर एकसारख्या ह्या चार कुंड्या आहेत आणि बाकीच्या थोड्याशा होत्या माझ्याकडे. हे मोठं ॲलोवेरा मोठ्या ह्याच्यात लावावा म्हणजे मग तो चांगला पसरतो आणि येतो, म्हणून हा मी घरच्याच बा बादली होती जुनी त्याच्यामध्येच लावलाय. छान वाढलेला आहे तो आणि जाडा जाडा झालाय चांगला. तर ॲलोवेरा एक आहे, हे मोगऱ्याचं झाड आणलंय. इथे आणलाय कढीपत्ता, त्याच्यानंतर आणलंय इथे जास्वंद एक, मोगरा आणि सॉरी हा मोगरा आहे आणि हे आनंदाचं झाड आहे. आनंदाची फुलं येतात व्हाईट कलरची, ते आहे. इथे आहे नारळ, जो की फ्रीजवर तुम्ही बघितला असेल बऱ्याच वेळेला. तर ते आहे ना, म्हणजे मला लावायचंच होतं त्याला, पाण्यामध्ये होता तो इतके दिवस, आणि व्हायला पाहिजे होता मोठा, पण तो आता त्याची वाढच बंद झाली होती, म्हणून म्हटलं लावून टाकूया मातीमध्ये, म्हणून हा एक लावलाय. आणि ते आहे माझं ब्रह्मकमळ. हे खूप वर्षाचं आहे, खूप म्हणजे खूप वर्षाचं हे ब्रह्मकमळ आहे. चांगलं येतं ते, पावसाळ्यामध्ये फुटतं ॲक्च्युली ते चांगलं. मागच्या वर्षी तर ह्याला फुलंसुद्धा आली होती. ते ऊन काय होतं, ऊन भरपूर आहे आमच्या इथे, खूप ऊन आहे, त्याच्यामुळे थोडंसं आहे ना जळतं कधी कधी पानं.
ए, माझे
त्या दिवशी पण मी काढून टाकली थोडीशी पानं याची जळलेली.
माझे.
आणि तुळस राहिली ती लावायची, तर आता हे तुळस लावतात मोठ्या कुंडीमध्ये, कारण की ही जी तुळस आहे जुनी खूप वर्षाची होती, म्हणजे जशी मी इथं आली ना तशी ती तुळस लावली होती, दोन वर्ष झाली तिला, तर ती काय माहीत नाही अचानक दोन चार दिवसापूर्वी आहे ना ती सुकून गेली, पूर्ण सुकली. म्हटलं आता नवीन तुळस लावली पाहिजे, कारण बरेच वर्ष ती तुळस होती चांगली, पण तुळस घरात असायलाच पाहिजे, म्हणून मग मी लगेच दुसरी तुळस घेऊन आले आणि ती लावणार आहे आता.
हां, बस झालं, बस झालं.
एक एक चंबू वरतो पहिले, एक एक चंबू होतो का?
नको नको, तेवढं बस झालं.
एक एक चंबू सगळ्याला वर.
त्याला नको, हे नवीन झाडांना वत वत, ह्याला वत. बस प्रथम त्याला लई पाणी झालंय त्याला. ते जुनं झाड आहे, हळू. हां, ह्या ह्याला वत. चला, झाडं लावून झालेली आहे. आता वृक्षारोप आहे, वृक्षारोपण करून झालेलं आहे. आता मा- पाणी देण्याचा कार्यक्रम चालू आहे.
खाऊ देतो.
हो, ठीक आहे, टाक आता सगळ्यांना हळूहळू पाणी. बस बस, झालं, बस झालं. हां, खालून सगळीकडून गोल.
पूर्ण भरा.
पहिले वत तेवढं आहे तेवढं. हं. बस.
तर घरातली सगळी कामं आवरून झाली. त्याच्यानंतर संध्याकाळी मी एकटीच निघाली आहे वाशीला. तर आता इथे पनवेल स्टेशनला आली आहे, ट्रेन पकडलेली आहे आणि निघालेली आहे वाशीला. वाशीला गेल्यानंतर दाखवते तुम्हाला. चला.
बाबू, मी आली आज बाबूला भेटायला आमच्या.
बाबू, हाय कर.
तुला माऊचं गिफ्ट कसं वाटलं? आवडलं ना?
दाखव इकडं.
गिफ्ट आवडलं तुला? गाडी आवडली मी आणलेली? आवडली ना?
असं असं बरं, असं बरं.
आवडली ना?
चष्मा काढ ना.
चष्मा का रात्रीचं घालू नये, दुपारीच घालावा फक्त.
रात्रीचं नाही घालायचं.
सनग्लासेस आहेत ते, जेव्हा सण असतो तेव्हाच घालायचे.
टोपी पण नाही घालायची.
चला, सगळे शंभरलाच आहेत. नवीन आता ह्याचे पण मंगळसूत्र आले भरपूर. बाबू, याच्यात बसायचंय तुला? याच्यात बसायचंय? अच्छा.
द्या, मी काढते. हे घ्या.
दे त्याला.
जा माग माग जा ना पटकन राहून.
शार्वी, जोरात जोरात पाय फाको.
पाय लांब कर. हा, त्याला इकडे बघायला सांग मग काढ. पडल हा पाण्यात, पाण्यात पडल तो.
शार्विल, इकडे बघ.
शारू, इकडे येस.
इकडे ये, थांब.
शारू, फिरव शारू.
माग फिरव माग.
ए शारू, फिरव.
त्याला येतच नाही.
अरे तू फिरव हँडल.
माग फिरव माग, उलट फिरव, उलट उलट.
माग उलट कर, उलट.
शार्विल, उलट फिरव, उलट.
तू फिरवतच नाही बाबू.
हा हा, एक मिनिट हा, एक मिनिट हा.
हा.
शार्विल, इकडे ये ये.
तुला जमणार ना बाबू कशी? हा, असं फिरव बाबू, तरच ते चालेल, नाही तर चालणार नाही.
हा,
फिरवायचं. अगं दीदी, पडशील.
इकडे बघ, इकडे इकडे हस.
जोरात, तरच ते मागे पुढे होईल, नाही तर नाही होणार. फिरव, घाबरू नको, फिरव.
जा.
तर नऊ वाजता आली मी आणि वाशीला माझ्या कामासाठी गेली होती, ते काम झालं माझं. आणि आई पण आली होती, कारण की तिला आहेरासाठी साड्या पाहायच्या होत्या. माझ्या चुलतीच्या मुलाचं लग्न आहे, सख्खी चुलत नाही, असे नात्यामध्ये लागतात ना, ती चुलती आहे. तर तिच्या मुलाचं लग्न आहे पुढच्या महिन्यात, तर त्यासाठी आहेराच्या साड्या ब बघायच्या होत्या, त्यामुळे ती आली होती मम्मी. तर ते पण काम होतं. आणि मग वाशीला कोकण महोत्सव लागला होता, माहीत नव्हतं, गेलो आणि अचानक दिसला, तर मग जाऊन आलो, म्हटलं बघूया काय भेटलं तर. आणि मला कोकमं आणायची होती, खूप दिवस झाले. मी एकदा या पनवेलच्या बाजारातून कोकम आणली होती, पण ना ती डुप्लिकेट कोकम होती, फसवलं त्या कोकमवालीने मला. अगदी एक कोकमातलं एवढं काही कळत नाही, पण पूर्ण चोथा जी वापरून झालेली कोकमं असतात ना, दिसायला फक्त चांगली दिसतात आणि त्याच्यामध्ये अर्क काहीच नसतो कोकमाचा, अशी चोथा कोकमं होती ती, तर ती मी फेकून दिली. आणि आत्ता नवीन परत आई होती, तर आईला कळतं, मग तिने मला कोकमं घेऊन दिली कोकण महोत्सवातून. अगदी ओरिजिनल कोकम आहे, मस्त त्याचं ज्यूस वगैरे निघतं, त्यांनी दाखवलं तिथे आणि मी खाऊन पण बघितलं, खूप जास्त आंबट आहेत मच्छर. तर अशी मी ती कोकमं खास प्रथमसाठी, कारण त्याला सारखं पित्त होत असतं, त्यामुळे मग मला ते कोकम घ्यायचे होते, म्हणून मग आम्ही चला आता आलोयच आहे तर जाऊन आलो कोकम महोत्सवामध्ये. आणि सव्वा नऊ वाजता आल्यानंतर मग मी जेवण बनवलं, अंड्याची भुर्जी बनवली, डाळ भात बनवला. आणि आमच्या इथे रेडीमेड भाकरी मिळतात तांदळाच्या मोठ्या मोठ्या, मस्त पंधरा रुपयाला एक भाकर मिळते आणि खूप मोठी असते ती भाकर. तर त्या भाकरी आणल्या, जेवलो आता आणि म्हटलं व्हिडिओचा एंड करूया. तर आणि बाजारातून अजून काही मी काहीच आणलं नाही, कोकमं आणली आणि लोखंडाची कढई आणली, जी मी तुम्हाला उद्या दाखवेन. आता काढलेली नाही आहे, तर उद्या दाखवेन मी तुम्हाला. मला लोखंडाची कढई खूप दिवसापासून घ्यायची होती तळायसाठी वगैरे, आणि लोह आयरन पोटात जातं, तर त्यामुळे चांगली असेल लोखंडाची कढई, त्यामुळे खूप दिवस झाले मला घ्यायची होती. तर ती भेटली स्वस्तामध्ये, मग ती मी घेऊन आले.
बस, बाकी तुम्हाला काही शॉपिंग करायचीच नव्हती. नेहमी नेहमी शॉपिंग काही करायचं नव्हतं मला. तर ते लोखंडाची कढई आणि कोकमं घेऊन आले. आणि हा पॅनासॉनिकचा पंखा आहे, अँकर पॅनासॉनिक. आम्ही आधी लावला होता ना, तर तो एका वर्षामध्ये खराब झाला. एक वर्षाचीच वॉरंटी होती आणि वॉरंटी संपल्यानंतर तो खराब झाला. म्हणून म्हटलं ह्यावेळेला जरा चांगला आणूया. तो पण चांगल्यातलाच होता, पण तो लवकर खराब झाला. म्हणून एक्झॉस्ट पंखा बसवायचाच होता आम्हाला. गरम वाफ बाहेर जाते आणि जरा थंडा वाटतो. आता गरमी पण स्टार्ट झालेली आहे. तो पंखा खराब झाला होता, मोटरच जळाली होती त्याची आणि बनवण्यासाठी खूप खर्च होता. तेवढ्यात नवीन पंखा येतो म्हणून मग मी थोडे म्हणजे थोडेसे जास्त पैसे टाकून यावेळेला जरा चांगला पंखा घेतलेला आहे. एक्झॉस्ट पंख्याशिवाय जमत नाही अजिबात. त्यामुळे ते एक काम करायचं होतं ते झालं आज. आणि झाडं लावायची होती तर ते तुम्हाला दाखवलं मी. खूप दिवसापासून चाललं होतं झाडं लावायचं, तर ते झाडं लावून घेतली. तर असा आज संडे गेलेला आहे मस्त. आणि हे घरी होते प्रथम जवळ, प्रथमचा अभ्यास चालला होता म्हणून, बाकी तर मी सगळं घेऊन गेली होती त्याची रिव्हिजन. तर असं सगळं आज संडे मस्तपैकी गेलेला आहे. चला आजचा व्हिडिओ मी हा इथेच एंड करते. उद्या पुन्हा भेटते अशाच एका छानशा नवीन व्हिडिओचा. तोपर्यंत बाय बाय आणि शुभरात्री. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचं नोटिफिकेशन लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळून जाईल. आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओचं. तोपर्यंत बाय बाय.